Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावास्या तिथी ही महत्त्वाची मानली जाते. अमावास्या ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. कार्तिक अमावास्या दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावास्या तिथीला साजरी केली जाते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळेच पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावास्या तिथी शनिवारी 30 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर 1 डिसेंबरला सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार दर्श अमावास्या ही रविवारी 1 डिसेंबरला पाळली जाणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद तर प्राप्त होतातच होतात, पण कुंडलीतील असणारा कालसर्पदोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण केल्याने शुभफळ प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीची शक्यता निर्माण होते आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तसेच श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कार्यात यश मिळते आणि बिघडलेलीही कामं पूर्ण होऊ लागतात. अमावास्येच्या दिवशी गंगा स्नान करून दान करण्याला अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न, कपडे इत्यादी दान करू शकतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहेत. ही सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा.
हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात. यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्या लोकांचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने, पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजाविधी न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनामध्ये निर्माण होतात. समस्या म्हणजे काय, तर घरामध्ये अचानक भांडणं होणं, आजारपण येणं, आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी न मिळणं, त्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येणं, संतान प्राप्तीमध्ये समस्या येणं, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही कामामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं अमावास्या तिथीला आपले पूर्वज मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येत असतात आणि कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणती सेवा आणि कोणते दान हे करत आहेत. कार्तिक महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच कार्तिक अमावास्येच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा आणि त्यानंतर यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला दान हे करायचं आहे. पण आता जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्हाला स्नानही करायची आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत, पण चुकूनही तुम्हाला अमावास्येच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर सूर्यदेवांना आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ तसेच थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि असं हे जल ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचं आहे. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. अमावास्या तिथीला श्री हरी विष्णू तसेच माता लक्ष्मी तसेच महादेवांच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. पूजा करून झाल्यानंतर तुम्ही अगदी दिवसभरामध्ये कधीही कुत्र्याची सेवाही करू शकतात, कारण कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे. आणि जर आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर कालभैरव हे प्रसन्न होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होतात. तसेच अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही. तसेच कुत्रा हा राहू आणि केतू ग्रहाशी सुद्धा संबंधित आहे आणि कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्यावर शनिदेव हे प्रसन्न होत असतात.
आणि म्हणूनच आपल्याला कुत्र्याकरता एक ताजी पोळीही तयार करायची. नेहमी लक्षात ठेवा, कुत्र्याला किंवा कोणत्याही मुक्या प्राण्याला आपल्याला चुकूनही शिळं अन्न हे द्यायचं नाही आहे. जर कळत नकळत आपल्याकडनं शिळं अन्न दिलं गेलं तर उलट आपल्याला दोष हे लागत असतात. तर आपल्याला काय करायचे आहे, कणिक मळायचे आहे. मळताना त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती आणि जेव्हा आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता पोळी तयार करून झाल्यानंतर त्या पोळीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल हे लावायचं आहे. मोहरीचं तेल जे आहे ते आपल्या दुर्भाग्याला सौभाग्यामध्ये बदलू शकतं. तसेच आपल्याला त्या पोळीवर एक छोटासा गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. अशी ही तयार केलेली पोळी घेऊन जायचे आपल्याला कुत्र्याजवळ. जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर आवर्जून त्या काळ्या कुत्र्यालाच ही पोळी खायला द्या. पण आता काही कारणास्तव तुम्हाला काळा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही पोळी खायला दिली तरीही चालणार आहे. पोळी खायला दिल्यानंतर तुम्हाला आवर्जून ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्या मनातील एखादी इच्छा असेल ती पूर्ती करता सुद्धा आपल्याला प्रार्थनाही करायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. जर तुम्ही कार्तिक अमावास्येच्या दिवशी कुत्र्याची ही सेवा केली तर तुमच्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे. पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे. हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.